नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेते Nana Patekar हे नेहमीच आपल्या अभिनय आणि बेधडक वक्तव्यांमुळे चर्चेमध्ये येत असतात. मात्र अभिनेते Nana Patekar हे सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आले आहेत. मित्रांनो, Nana Patekar यांच्या मोठ्या मुलाचे मृत्यू झाले आहे आणि याबाबतचा धक्कादायक खुलासा त्यांनी स्वतः केला आहे. त्यामुळे नानांचा हा खुलासा ऐकून अनेक जण आता शॉक झाले आहेत. तर अभिनेते Nana Patekar यांना देखील अश्रू अनावर झाले. मित्रांनो, Nana Patekar यांच्या मुलाचे नाव मल्हार असे आहे आणि आज तो आपल्या पायावर उभा राहिला आहे. पण त्याच्या अगोदर नानांना एक मुलगा झाला होता, पण तो जन्मापासूनच आजारी होता. त्याला डोळ्याची समस्या होती. त्यांचा हा मुलगा अल्पआयुषी ठरला. त्याच्याविषयी बोलताना अभिनेते Nana Patekar म्हणाले, तो जन्मापासूनच आजारी होता. त्याला बरंच काही होतं. एका डोळ्याची समस्या होती, त्याला दिसत नव्हतं. त्यामुळे मी त्याचा इतका तिरस्कार करू लागलो होतो की त्याला पाहताच मी हा विचार करायचो की लोक काय म्हणतील, नाना पाटेकरचा मुलगा कसा आहे. पण त्याला काय वाटतं, कसं वाटतं याचा विचार मी केलाच नाही. माझ्या मुलाबद्दल लोक काय विचार करतील याचाच मी नेहमी फक्त विचार केला. त्याचं नाव दुर्वास असं होतं. त्याने आमच्याबरोबर 2.5 वर्ष घालवली आणि त्यानंतर त्याचं निधन झालं. पण काय करणार, आयुष्यात काही गोष्टी घडतात, असा खुलासा अभिनेते Nana Patekar यांनी केला. त्यामुळे नाना पाटेकरांचा हा खुलासा ऐकून अनेकांना मोठा धक्काच बसला आहे.